नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तीळ शेंगदाण्याच्या पोळ्या कशा करायच्या त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. किंक्रांतीला आपण नैवेद्य दाखवतो त्याचा, किंवा मग रथसप्तमीला आपण एक एक कोण कोण करतात मग त्याच्यासाठी ते आपण करणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला मी दाखवते. एक वाटी तीळ घेतलेत मी भाजून, हे आता बारीक ओबडधोबड मिक्सरला लावून घेणार. एक वाटी बेसन पीठ घेतले, हे पण तुपात भाजायचे आपल्याला आणि त्यात थोडं घालायला दूध लागणार आहे. लाडवाला भाजतो ते त्याप्रमाणेच भालाय भाजायचं आहे. हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट एक वाटी घेतले, बेसन भाजायसाठी तूप आणि एक वाटीला थोडासा जास्त गूळ घेतलाय मी. आता आपण बेसन भाजून घेऊया. तीळ हे मी भाजूनच घेतलेले आहेत. आता हे बारीक मिक्सरला लावून घेणार आहे. एक चमचा बेसन तूप घातलंय बेसन भाजण्यासाठी. खरमंग भाजून घ्यायचं म्हणजे पोळी सुद्धा खमंग लागते. बेसन भाजत भाजत आपल्याला तूप घालायचं आहे. आपण चपातीला कणिक मळतो त्याप्रमाणेच कणिक मळायची. मी भिजायसाठी मळून ठेवली आहे. तर बेसन भाजून घेऊया. बेसन भाजत आले, खमंग भाजले बघा. तर ह्याच्यात आपल्याला दूध घालायचं आहे थोडंसं अगदी.
थोडंसं दूध घालायचं आपण ह्याच्यात आणि परत चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता गॅस बंद करायचा. हे बेसन कशासाठी घालायचं तर आपल्या सारणाचा एकदम व्यवस्थित मुटका होऊन आपल्याला भरता यावं म्हणून हे बेसन घालायचं. आणि पोळी सुद्धा छान खमंग लागते. ह्याच्यात आपल्याला वेलदोडे किंवा जायफळ सुंठ काहीच घालायची गरज नाही, कारण खमंगपणा तिळानं यानं शेंगदाण्याच्या कुटानं वाढतो. हे आता मी ह्याच्यात काढून घेते. बेसन काढून घेतलं ह्याच्यात. हे तिळा तीळ बारीक ओबडधोबड कुटू करून घेतलेत मिक्सरला, ह्याच्यात घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालूया, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यात गूळ घालायचा आहे. गूळ घालून जरा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे गूळ चिरून घेतलाय तरी पण थोडी एखादी गाठ असली तर ती बारीक होऊन जाईल. पहिला हे असं मिक्स करून घेते मी. हे मिक्सरला लावले मी गूळ घातल्यावर. हे आता असा मुटकाय होतोय बघा. ह्याच्यात मी काय सुद्धा घातलेलं नाही. आता आपल्याला पुरणासारखं हे भरता येते. कणिक मळून ठेवलेली मी पंधरा मिनिटं भिजत. ही भिजल्या चांगली. आता आपण पोळ्या करून घेऊया. थोडंसं मरदून घेते. फार मऊ मळायची नाही, अगदी चपातीला करतो तशीच मळायची. असा उंडा करायचा. पोळी आपण पुरणपोळ्या करतो तसंच करायचं. आणि त्याच्यात आपण आता हे सारण भरून घेऊया तीळ शेंगदाण्याचं. छोट्या छोट्या करायच्या, तीन चार दिवस आरामशीर टिकतात. जास्त झालेलं हे असं काढून घ्यायचं, लाटून घेऊया आपण.
अशा लाटून घ्यायच्या. तवा गरम झालाय, भाजून घेऊया पोळी. ह्या पद्धतीने मी दुसरी पोळी लाटून घेते. ह्याला तुम्ही तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. अगदी खव्याच्या पोळ्यासारख्या पोळ्या लागतात ह्या. अशी खरपूस भाजून घ्यायची आणि एकावर एक टाकायची नाही, अशी पसरून ठेवायची, म्हणजे गार झाली की कुरकुरीत चांगली लागते. दुसरी पण भाजून घेते. आणि हे सारण तुम्ही आठ दिवस जरी ठेवलं तरी राहतं. तुम्हाला जेवढ्या पोळ्या पाहिजे तेवढ्या करायच्या आणि बाकीचं ठेवून द्यायचं. ह्या पद्धतीने मी पोळ्या करून घेते. हे आपल्या तीळ शेंगदाण्याच्या पोळ्या तयार झाल्या. हे अजून थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत होतात. अजून थोडंसं कोमट आहे त्यामुळं मऊ लागतायत, छान लागतात. अशा पद्धतीनं तुम्ही तीळ शेंगदाण्याच्या पोळ्या आता किंक्रांतीला करून बघा किंवा रथसप्तमीला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.